सत्तावीस ऑक्टोबर. परमेश्वराकडे कर्तेपण देऊन काळजी सोडून द्यावी. सर्व कर्तेपण परमात्म्याला देऊन आपण काळजी करण्याचे अगदी सोडून द्यावे व सदैव समाधानात आणि आनंदात राहावे. जे जे काही घडत आहे ते ते परमात्माच आपल्या हिताकरिता करीत आहे व आपल्याकडून ज्या क्रिया होतात त्या आपण करीत नसून परमात्माच करीत आहे, अशी प्रत्येक गोष्टीमध्ये व आपल्या प्रत्येक क्रियेमध्ये जाणीव व भावना ठेवावी. अशी भावना ठेवण्यास तुमचे काय जाते? तुमचे कोठे बिघडते? त्यात अवघडते काय आहे? प्रयत्न अवश्य करावा व तो कसून करावा, पण तो परमात्माच सर्व करीत असून त्यात येणारे यश अगर अपयश हे सर्व आपल्या हितासाठीच आहे, अशी ठाम भावना ठेवली पाहिजे. अशी ठाम भावना ठेवल्यावर काळजीला जागाच कोठे राहिली? आणि एकदा काळजी गेली म्हणजे आपला आनंद हा स्वयंसिद्ध आहेच आहे, तो काही कुठून मिळवायचा नाही. आनंदाला ही काळजी झाकाळून टाकते. थोडक्यात म्हणायचे झाले तर असे सांगता येईल की मी पण म्हणजे कर्तेपण परमात्म्याला द्यावे म्हणजे काळजी नाहीशी होते व निर्भेळ आनंद उरतो व अशा स्थितीत नामस्मरण चालावे. नामस्मरणाला अशा स्थितीची जोड पाहिजे. स्वानंदात स्मरण म्हणजेच हेच होय. आपले होते कसे ते पहा. कर्माच्या सुरुवातीला काळजी लागते. कर्म करीत असता काय होतंय कोणास ठाऊक, म्हणून काळजी लागते. आणि कर्म झाल्यावर शेवटी अरे हेच का फळ मिळाले म्हणून काळजी लागते. याप्रमाणे काळजी करणाऱ्या मनुष्याला आयुष्यात सुखसमाधान केव्हाच मिळत नाही. काळजी ही वाळवीसारखी आहे. काही खात असताना तर ती दिसत नाही, पण कपडा किंवा पुस्तक खाल्ल्यावर मात्र ती दिसते. त्याचप्रमाणे काळजी आपली निष्ठा कमी करीत असते. त्या अवस्थेत काळजी ही दिसत नाही, परंतु नंतर मात्र ती दिसते. काळजी सोडायची म्हटली तर आजच सुटेल, नाही तर ती केव्हाच सुटणार नाही. अर्जुनाने आपल्या रथाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती दिल्या, त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती देऊया. भगवंताने जेथे रथ नेऊन उभा करावा तेथे अर्जुनाने बाण मारावे. अर्जुनाची जागी एखादे बाण मारणारे यंत्र जरी असते तरी काम तेच झाले असते. तसे आपण भगवंताचे यंत्र बनूया. यंत्राला चालविणारी शक्ती व यंत्राकडून काम करवून घेणारी शक्ती म्हणजे भगवंतच होय.
आपण आपल्या मालकावर पूर्ण विश्वास टाकून त्याच्या नामात राहूया. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. ज्याचा ज्याचा केला मी स्वार्थ, ते ते दुःखाला झाले कारण. आता रामा नको पाहू अंत, तुझ विन शून्य वाटे जगत. जय श्रीराम.